गेली होतीस का डॉक्टरांकडे? शुगर फ्लक्च्युएट होतीये ना तुझी? हो, ते म्हणाले तुमचा स्ट्रेस डायबिटीस आहे. तुम्ही जोपर्यंत स्ट्रेस घ्याल तोपर्यंत तुमची शुगर अशीच फ्लक्च्युएट होणार. स्ट्रेस कमी करा म्हणजे शुगर स्टेबल राहील. काय रे, तुझा चेहरा असा का दिसतोय? बरं नाही आहे का काय? हो ना, कालच्या प्रसंगामुळे ना रात्री खूप निगेटिव्ह विचार, खूप निराश वाटत होतं आणि त्यामुळे झोपच झाली नाही नीट. आता डोकं दुखतंय, डोकं जड झालंय आणि थोडीशी ॲसिडिटी पण वाटतेय, पोटात जळजळतंय. या डॉक्टरांना काय होतं गं सांगायला? चिडचिड करू नका, रागवू नका, आता परिस्थितीच अशी असते, मी काय मुद्दामून करते का? पण ते म्हणतात तुम्ही असं जर चिडचिड करत राहिलात, रागवत राहिलात तर तुमचा बीपी कधीच खाली येणार नाही, असंच शूट होत राहील. <laughs> म्हणजे बघा, आहे तर आपल्याला मानसिक ताण, मानसिक anxiety किंवा स्ट्रेस, पण त्याची लक्षणं दिसत आहेत आपल्याला आपल्या शरीराच्या लक्षणांमध्ये किंवा शरीराच्या आजारांमध्ये. या सगळ्या आजारांना मनोकायिक आजार किंवा सायकोसोमॅटिक डिसिजेस असं म्हणतात. Diabetes, blood pressure, high cholesterol, stroke, obesity यासारखे जे लाईफस्टाईल डिसिजेस आहेत त्यामध्ये मानसिक ताण, anxiety किंवा स्ट्रेस असण्याचा खूप मोठा महत्त्वाचा रोल असतो. हे सायकोसोमॅटिक आजार होऊ नयेत, आपलं आरोग्य शारीरिक आणि मानसिक चांगलं राहावं यासाठी आयुर्वेदामध्ये एक सुंदर विचार सांगितलेला आहे. सध्याच्या जगात स्पर्धा, आजूबाजूची परिस्थिती, सोशल मीडियाचं असलेलं मायाजाल या सगळ्या गोष्टींमुळे मानसिक ताण, anxiety, stress, depression हे सगळं वाढलेलं दिसतं आणि या सगळ्याचा परिणाम होतो तो आपल्या शरीरावर. हा शरीरावर झालेला परिणाम मग परत मानसिक त्रासाला कारणीभूत ठरतो. वाढलेला मानसिक त्रास परत शारीरिक आजार वाढवतो. म्हणजे हे विशेष सर्कल चालूच राहतं. हे विशेष सर्कल ब्रेक करण्यासाठी आपल्या मनाचे जे आवेग आहेत, लोभ, मोह, ईर्ष्या, मत्सर, काम, क्रोध, हे सगळे आवेग आपण धारण करायला पाहिजेत. धारण करायला पाहिजेत ह्याचा अर्थ आपण ते नियंत्रणात ठेवायला पाहिजेत. हे नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला पाहिजे तो इंद्रिय निग्रह. हा इंद्रिय निग्रह कसा मिळेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो तो संयम. हा संयम येण्यासाठी गरज आहे ती आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल करायची. धारण करण्यासाठी आपल्याला मेडिटेशन, योगा, एखादा छंद जोपासणं की ज्या जो छंद आपल्याला रिलॅक्सेशन देईल, ज्या छंदामुळे आपल्याला इतर विचारांपासून आपण थोडंसं बाजूला जाऊ, वेगळ्या विचार करायला जाऊ, काहीतरी क्रिएटिव्ह करू, असा एखादा छंद जोपासणं.
आपल्या स्वतःसाठी, फक्त स्वतःसाठी दिवसाकाठचा थोडा तरी वेळ, अगदी दहा पंधरा मिनटंसुद्धा पुरेशी असतात. हा वेळ आपल्या स्वतःसाठी जो आहे तो आपल्याला रिलॅक्सेशनसाठी, आपल्याला मेंटल स्ट्रेस कमी करण्यासाठी, टेन्शन कमी करण्यासाठी वापरायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रकृतीनुसार, ऋतूनुसार हितकारक आहारविहार ठेवणं. प्रज्ञापराध हे आयुर्वेदानुसार सगळ्या रोगांचं मूळ कारण सांगितलेलं आहे. आपण जर या मानसिक आवेगांचं नियंत्रण नाही केलं तर प्रज्ञापराध होतो. म्हणजे साधी गोष्ट बघा, आपल्याला माहिती आहे की आपल्याला चमचमीत खाल्लं, पाणीपुरी भेळसारखे पदार्थ खाल्ले की आपल्याला ॲसिडिटी होते, आपल्याला जळजळतं किंवा दुसऱ्या दिवशी पित्त होतं, तरीसुद्धा आपण ती मोहापायी खातो. आपल्याला गारठ्यात गेलं की आपल्याला शिंका येतात, नाक चोकअप होतं, सर्दी होते, पण तरीसुद्धा आपण म्हणतो जाऊ दे, ते काय नेहमीचंच आहे, जाऊन तर बघूयात, असं म्हणून आपण गारठ्यात फिरायला जातो. एखाद्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो हे माहीत असूनसुद्धा त्या करणं किंवा पै एकदा झाला म्हणून परत कशाला होईल असा विचार करून पुन्हा पुन्हा त्याचा अनुभव घेऊन पुन्हा पुन्हा तीच गोष्ट करणं, या सगळ्या गोष्टींना प्रज्ञापराध असं म्हणतात. हे आपण मनाचे जे आवेग बघितले त्या सगळ्यामध्ये जास्ती त्रासदायक आहे तो राग आणि मत्सर. रागाच्या भरात आपण प्रॅक्टिकल थिंकिंग, लॉजिकल थिंकिंग किंवा रॅशनल थिंकिंग विसरूनच जातो आणि भावनेच्या भरात मग स्पॉन्टेनियस रिॲक्शन देतो किंवा स्पॉन्टेनियस काहीतरी वागतो, त्याचा मग आपल्याला त्रास होतो, त्यांनी मग आपला स्ट्रेस वाढतो, परत निगेटिव्ह विचार वाढतात किंवा मानसिक ताण तयार व्हायला लागतो. मत्सराच्या बाबतीत दुसऱ्याकडे एखादी गोष्ट आहे ती माझ्याकडे का नाही, मला का मिळत नाही म्हणून आपण स्पर्धा करायला लागतो. आपण स्वतः चांगलं व्हावं, आपली इमेज आपण इम्प्रूव्ह करावी म्हणून आपण ते करत नाही, तर दुसऱ्याकडे आहे माझ्याकडे नाही म्हणून करायला जातो आणि ह्या स्पर्धेमध्ये, ह्या धावपळीमध्ये मग परत मानसिक ताण वाढतो, स्ट्रेस वाढतो, आपल्याला ती मिळत नसेल तर anxiety वाढते. राग आणि मत्सर हे बहुतांशी सगळ्या आजारांना किंवा सगळ्या मानसिक ताणांना कारणीभूत ठरतात. त्यामुळे हे दोन आवेग जर नियंत्रणात ठेवले तर बराचसा आपला शारीरिक आणि मानसिक ताण कमी होतो. म्हणजेच जर आपल्याला व्हायला नको असतील, आपल्याला हेल्दी लाईफस्टाईल जगायची आहे, आपल्याला आपलं आरोग्य हवं आहे, तर मानसिक आवेगांवर नियंत्रण मिळवायला हवं.